आज आपण महत्त्वाचे शोध व शास्त्रज्ञ पाहणार आहोत. गुरुत्वाकर्षणाचा शोध न्यूटन या शास्त्रज्ञांनी लावला. क्ष-किरणचा शोध विल्यम रॉन्टजेन या शास्त्रज्ञांनी लावला. डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञांनी लावला. अणुबॉम्बचा शोध ॲटो हान या शास्त्रज्ञांनी लावला. रेडियमचा शोध मेरी क्युरी व पेरी क्युरी या दोन शास्त्रज्ञांनी लावला. न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक या शास्त्रज्ञांनी लावला. इलेक्ट्रॉनचा शोध जे. जे. थॉम्सन या शास्त्रज्ञांनी लावला. ऑक्सिजनचा शोध लाव्हासिये या शास्त्रज्ञांनी लावला. नायट्रोजनचा शोध डानियल रुदरफोर्ड या शास्त्रज्ञांनी लावला. कार्बन डायऑक्साईडचा शोध रॉन हेल्मॉड या शास्त्रज्ञांनी लावला. हायड्रोजनचा शोध हेनरी कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञांनी लावला. विमानाचा शोध राईट बंधू या शास्त्रज्ञांनी लावला. रेडिओचा शोध जी मार्कोनी या शास्त्रज्ञांनी लावला. टेलिव्हिजनचा शोध जॉन बेअर्ड या शास्त्रज्ञांनी लावला. विजेचा दिवा व ग्रामोफोनचा शोध थॉमस एडिसन यांनी लावला. वाफेवरचे इंजिन जेम्स वॅट यांनी शोधून काढले. टेलिफोनचा शोध अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी केला. थर्मामीटरचा शोध गॅलिलिओ या शास्त्रज्ञांनी लावला. सायकलचा शोध मॅकमिलन या शास्त्रज्ञांनी लावला. अणुभट्टीचा शोध एन्रिको फर्मी या शास्त्रज्ञांनी लावला. अनुवांशिकतेचा सिद्धांत मेंडल या शास्त्रज्ञांनी मांडला. पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. पोलिओची लस शाल्क या शास्त्रज्ञांनी शोधली. देवीची लस एडवर्ड जेन्नर या शास्त्रज्ञांनी शोधली. अँटीरेबीजची लस लुई पाश्चर या शास्त्रज्ञांनी तयार केली. जीवाणूचा शोध लिवेनहॅक या शास्त्रज्ञांनी लावला. तर रक्तगटाचा शोध कार्ल लँडस्टॅनर यांनी लावला. मलेरियाचे जंतू रोनाल्ड रॉस या शास्त्रज्ञांनी शोधले. क्षयाचे जंतू रॉबर्ट कॉक या शास्त्रज्ञांनी शोधले. रक्तभिसरण संस्थेचा शोध विल्यम हार्वे यांनी लावला. हृदयरोपण ख्रिश्चन बोनापार्ट यांनी सर्वप्रथम केले. DNAचा शोध वॅटसन व क्रिक या दोन शास्त्रज्ञांनी लावला.